श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी या ठिकाणी असलेल्या श्री ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवलेल्या रेडा समाधीच्या प्रांगणामध्ये येत्या शुक्रवार दिनांक चोवीस रोजी परमपूज्य गोविंदगिरीजी महाराज की जे राम मंदिर अयोध्येचे कोषाध्यक्ष आहेत आणि अनेक त्यांच्या वेदांच्या संबंधामध्ये संस्था असून जे राम मंदिर उभारणीमध्ये व राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये फार मोठा मोलाचा वाटा ज्यांनी उचललेला आहे ते परमपूज्य गोविंदगिरीजी महाराज यांचं मंदिर परिसरामध्ये आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने जे दगडी काम या ठिकाणी विनामंडपाचं चालू आहे, या विनामंडपाच्या दगडी कामामध्ये बसवण्यात येणाऱ्या रिद्धी सिद्धी व श्री गणेश या शिलेचं पूजन व मंदिर परिसरामध्ये जो ध्वजदंड उभारणार आहे त्या ध्वजदंडाचं भूमिपूजन परमपूज्य स्वामींच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. अत्यंत व्यस्त कार्यक्रमामधून स्वामींनी आपल्या गावासाठी दोन तासाची वेळ या ठिकाणी दिलेली आहे. या निमित्ताने आपल्या सर्व आपल्या माध्यमातून ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की चोवीस तारखेला साडेनऊ वाजता स्वामींचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि त्यांच्या हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर त्यांचं आशीर्वचन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या निमित्ताने त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आळे संतवाडी कोळवाडी त्याचबरोबर ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट विश्वस्त मंडळ यांची संयुक्त सभा या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाचं संपूर्णपणे नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये चोवीस तारखेला सकाळी साडेनऊ वाजता परमपूज्य स्वामींचं मंदिर परिसरामध्ये आगमन होणार आहे. त्यांचं आगमन झाल्यानंतर बैलगाड्याच्या बैलगाडीमधून त्यांची मिरवणूक इथपर्यंत मंदिरापर्यंत येणार आहे व बैलगाडीतून मंदिर मिरवणूक आल्यानंतर आपली जी मान्य बाळासाहेब जाधव कला वाणिज्य महाविद्यालयाची एन सी सीची मुलं आहेत त्या कॅडेटच्या माध्यमातून त्यांना मानवंदना दिली जाईल व टाळ घोषाच्या गजरामध्ये स्वामींचं मंदिराकडे आगमन होईल. रेडा समाधी दर्शन झाल्यानंतर स्वामींच्या हस्ते श्री गणेश रिद्धी सिद्धी या शिलेचं पूजन त्या ठिकाणी केलं जाईल व धर्मध्वज जो आहे त्या धर्मध्वजाचं भूमिपूजन त्या ठिकाणी केलं जाईल व त्यानंतर स्वामींचं सभागृहामध्ये आगमन होईल. सभागृहामध्ये मान्यवरांच्या हस्ते स्वामींचं पाद्यपूजन होईल. पाद्यपूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी स्वामींचा आशीर्वचन हे साधारणपणे एक अर्धा ते पाऊण तास स्वामींचं आशीर्वचन या ठिकाणी सत्संग रूपाने आपल्या सर्वांना मिळणार आहे व त्यानंतर अन्नप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या कामी आज संपूर्णपणे नियोजनाची मिटिंग झालेली आहे. यामध्ये आळे संतवाडी कोळवाडी गावचे तिन्ही गावचे सरपंच, तिन्ही गावचे तंटमुक्तीचे अध्यक्ष, त्याचबरोबर आळे गावातील असलेल्या सर्व मान्यवर, यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, तालुका जिल्हा पातळीवर काम करणारे सर्व मान्यवर व आळे गावातील सर्व अग्रगण्य असणाऱ्या संस्थांचे पदाधिकारी हे या स्वागत समितीमध्ये निमंत्रित सदस्य म्हणून या ठिकाणी आज उपस्थित होते व संपूर्ण नियोजन या निमित्ताने झालेलं आहे. व याच करता शुक्रवारी सतरा तारखेला परत एकदा संपूर्ण पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा दिली जाईल. आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत व या कार्यक्रमात नियोजनामध्ये सहभागी झालेत. या कार्यक्रमाच्या नियोजनामधून आज सहा तारखेला आळेगावची ग्रामसभा त्या ठिकाणी झाली. त्या ग्रामसभेमध्ये ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टला ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे विभागवार मिटिंगा घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन प्रत्येक भागामध्ये सांगण्याचं काम या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून चालू आहे. शिरीमाळा या ठिकाणी प्रथम मिटिंग झाली, त्यानंतरची मिटिंग कोळवाडी या ठिकाणी झाली व त्यानंतर शेळकेमाळा, संतवाडी, निमसेमाळा, डावखोरवाडी अशा मिटिंग कालपर्यंत संपन्न झालेल्या आहेत. आज आगरमाळा व उर्वरित भागातल्या मिटिंग या ठिकाणी दोन दिवसामध्ये संपन्न होणार आहे. त्यामुळे संपूर्ण गावामध्ये याची जाहिरात होत असून अन्नदानामध्ये व या कार्यक्रमामध्ये अनेक लोक देणगी रूपाने सहभागी होत आहेत. तर सर्वांचं मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो व सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं, नियोजनात सहभागी व्हावं, कारण हा कार्यक्रम हा आळे संतवाडी कोळवाडी गावचा आहे आणि आळे संतवाडी कोळवाडी गाव हे नियोजनामध्ये सातत्याने अग्रेसर असतं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आळे संतवाडी कोळवाडी गावाचा मोठा वाटा असणार आहे. या निमित्ताने सर्वांना या निमित्ताने या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.